काय करता तुम्ही?
हे बकऱ्या चारतो. हां.
बरं, गावात आता काय चालू आहे?
आता विलक्षणबद्दल आता कोणी याले म्हणते, कोणी त्याले म्हणते.
गावात किती विकास झाला 10 वर्षात?
10 वर्षामध्ये विकास आता झाला तसा भरपूर, पण आता लोकांची नामंजुरी आहे ना, लोकांची नामंजुरी आहे, त्याच्यानं आता ते विलक्षण बदलू शकते.
कमळ का तुतारी यावर्षी?
हा,
कमळ का तुतारी यावर्षी?
कमळच आहे ना आपलं. हो, कमालेच आपलं मतदान आहे.
दादा, आपलं नाव काय?
रमेश चंद्रबाजी चारबे,
काय करता आपण?
ग्रामपंचायत सदस्य आहे आणि मजुरी करतो, रोजमजुरी.
आता लोकसभा निवडणूक आहेच, तर मागील 10 वर्षात रामदासजी तडस हे खासदार होते आपल्या Wardha जिल्ह्याचे, तर त्यांचं कार्यकाळ समाधानकारक होतं का?
त्यांचा जनसंपर्क आमच्या इथं होताच नाही. वर्षामध्ये 10 वर्षामध्ये एकदा आले ते, आणि तसंही त्यांच्या पक्षाचंही काम काही खूप चांगलं नाही आहे, कारण का 10 वर्षामध्ये त्यांनी सर्व नोकऱ्या बंद करून ठेवल्या, प्रायव्हेटीकरण जास्त केलं. त्याच्यामुळे काँग्रेसच्या काळात जे त्यांनी कमवून ठेवलं होतं आणि देशावरचं कर्ज जे फेडलं काँग्रेसनी, त्याच्यात डबल कर्ज BJP सरकारने करून ठेवलं. आणि रामदासजी तडस हे तर निष्क्रिय कार्यकर्ते आहेत असं माझं मत आहे.
बरं, गावात कोणकोणत्या समस्या आहे?
गावात भरपूर समस्या आहेत, रोडची समस्या आहे, पाणी वगैरे आमच्या इथं ठीक आहे. आणखी काही समस्या येतात.
काही खासदार फंड वगैरे कधी 10 वर्षात?
10 वर्षामध्ये आला तो एक वेळा फंड याच्यासाठी आपल्या तुकडोजी महाराज देवस्थानकरता गुरुदेव सेवा मंडळाला 10 लाख मिळाला.
बरं, गावात बेरोजगारीबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
बेरोजगारी म्हणजे मुलांना कामच नाही ना, शिक्षण शिकून आहे, बेरोजगारी आहे सगळी, नोकरी कुठे मिळतच नाही, कंपन्या Wardha जिल्ह्यामध्ये आहेच नाही, त्याच्यामुळे सर्व बेरोजगारी आहे.
मजुरांना काम आहे का गावात?
मजूर एक घरीच बसून आहे, कारण का मजुरांना शेतीचे कामं राहतात आणि त्याच्या व्यतिरिक्त कोणतं काम नाही. हो, आणि आपल्या इथं सुतगिरणी वगैरे होते त्याही बंद आहे. हो.
तुमचं काय नाव आहे दादा?
माझं मंगेश नामदेवराव राऊत.
काय करता तुम्ही?
मी उपसरपंच आहे आणि शेती करतो.
काय काय समस्या आहे आपल्या गावात?
गावात कोणत्याही कुठल्याही प्रकारच्या समस्या नाही खासदार साहेबाच्या आमच्या इथे.
काय आता इथे काय चालू आहे, तुतारी की कमळ?
तुतारी.
मागील 10 वर्ष आपले खासदार साहेब रामदासजी तडस साहेब खासदार होते Wardha जिल्ह्याचे, काय कामं काय गावात त्यांचे?
आमच्या इथं कुठलंही काम नाही खासदार साहेबाचे.
कधी ते स्वतः आले का गावात?
नाही नाही नाही, एकदाच आले होते आचारसंहिता लागायच्या पहिले आमच्या गावातून येऊन एक उद्घाटन करून गेले आहे फक्त, कामही कंप्लीट नाही झालेलं आहे.
काय वाटतं तुम्हाला यावर्षी?
यावर्षी अमरबाबू पक्का येणार तुतारी. शरदचंद्र पवार गटाचे अमरबाबू काळे नक्कीच विजयी होणार.
कोणकोणत्या समस्या वाटते तुम्हाला?
समस्या भरपूर आहे आमची इथं, पण खासदार साहेबाची एकही समस्या खासदार साहेबांना 10 वर्षामध्ये आमच्या इथली समस्या सोडलीच नाही.